राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आफ्रिकन देशांमध्ये झपाट्यानं पसरत असलेला Mpox हा रोग संपूर्ण जगासाठी चिंतेचा विषय बनलाय. आफ्रिकन देशामध्ये झपाट्यानं पसरणारा Mpox रोग हा नवा कोरोना ठरू शकतो आणि त्यामुळे जगभरात आणखीन एक लॉकडाऊन होऊ शकतं अशी चिंता जगभरात व्यक्त केली जाते. अशा परिस्थितीमध्ये एमपॉक्समुळे जगात पुन्हा लॉकडाऊन होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. काँगोमध्ये आतापर्यंत चारशे पन्नास लोकांचा मृत्यू झालाय. हा आजार इतका धोकादायक आहे की दहा बाधित रुग्णांपैकी एकाचा मृत्यू होऊ शकतो. हा आजार आता काँगोच्या बाहेरही पसरू लागलाय. त्यामुळे डब्ल्यू एच ओनं नुकतीच जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे. या नवीन आजारामुळे मृत्यू होण्याचा धोका दहा ते अकरा टक्के आहे. हे पाहून जगभर भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एमपॉक्सची पहिली नोंद लंडनमध्ये दोन हजार बावीसमध्ये नोंदवली गेली. Mpox या धोकादायक प्रकारामुळे जगभरात भीतीचं वातावरण आहे. आफ्रिकेनंतर युरोपमध्ये काही प्रकरणे समोर आल्यानंतर युरोपातील लोकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. एमपॉक्सचे नवीन प्रकार क्लॅड I B हे अतिशय धोकादायक असून या आजारामुळे मृत्यू होण्याचा धोका दहा ते अकरा टक्के हे पाहून जगभर भीतीचं वातावरण आहे. विशेषतः युरोपमधील लोकांमध्ये रिपोर्ट पाहून डॉक्टरही शॉक झालेत. डब्ल्यू एचचे युरोपचे प्रादेशिक संचालक डॉक्टर Mpox क्लुगे म्हणाले की विषाणूच्या नवीन प्रकाराबद्दल नक्की चिंता आहे, परंतु आपण एकत्रितपणे या रोगाचा संसर्ग थांबवू शकतो. अलीकडच्या काही महिन्यामध्ये डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ काँगोमध्ये एमपॉक्समुळे चारशे पन्नास लोक मरण पावलेत आणि स्वीडनमध्ये देखील एक प्रकरण नोंदवलं गेलंय. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आपल्याला नवीन प्रकाराबद्दल बरेच काही माहिती असणं आवश्यक आहे, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की हा रोग सहजपणे पसरतो आणि गंभीर होऊ शकतो. हा हन्स क्लुगे म्हणाले की Mpox हा नवीन कोविड नाही, कारण अधिकाऱ्यांना रोगाचा प्रसार कसा रोखायचा हे माहिती आहे. एम पी ओ एक्सच्या नवीन प्रकारामुळे पुन्हा एकदा लॉकडाऊन होऊ शकते का असं त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की अशी कोणतीही शक्यता नाही. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.